ओम स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते नमस्कार. कालच्या भागाच्या अखेरीस आपण ऐकले की गोकुळाष्टमीच्या उत्सवात मेळा काढण्यासाठी अप्पांना परवानगी मिळाली आणि अप्पांच्या संघटक स्वभावाला आव्हान करणारी ही फार मोठी जबाबदारी अप्पांनी मोठ्या आनंदाने स्वीकारली. त्या पुढचा भाग आपण आज 21व्या या भागात सुरू करूया. शाळेतील निवडक मुले शाळा सुटली तरी शाळेत थांबू लागली. गावातली इतर मुलेही त्यावेळी तिथं जमू लागली. आप्पा त्यांना शिकवू लागले. मेळ्यासाठी स्वतःच पद रचू लागले. घरी दारी ध्यानी मनी दिवस रात्री आप्पांनी आता मेळ्याचाच छंद घेतला आणि संकल्पाप्रमाणे तो उत्तम बसवला. त्याचं नाव ठेवलं श्रीकृष्ण मेळा. लवकरच अष्टमीचा उत्सव सुरू झाला. अभिषेक, पूजा, प्रसाद, भजन, प्रवचन, कीर्तन यांचा दिवसभराचा कार्यक्रम यथासांग पार पडला. मग रात्री देवादिदेव महाविष्णूची उत्सव मूर्ती पालखीमध्ये स्थानापन्न केली होती. भक्तगणांनी जयकाराच्या घोषात पालखी उचलली. प्रदक्षिणेला सुरुवात झाली. अप्पांनी इशारा केला आणि लगेच बाळगोपाळांनी झांज्याच्या ठेक्यावर भजन म्हणायला प्रारंभ केला. त्यांच्या सुरेल आणि मधुर भक्तिगीतांच्या लयीतच भोवत्या पूर्ण झाल्या. नंतर गावकरी मंडळी शिस्तीनं पटांगणात बसली. यावर्षी होणाऱ्या नवीन कार्यक्रमाची वाट उत्कंठेने पाहू लागली. मुलांची उत्तम तयारी झाल्याची खात्री करून घेऊन आप्पा मंदिराच्या प्रवेशद्वारी आले आणि हात जोडून म्हणाले, आपल्या रूपानं या मंदिरातल्या महाविष्णूचीच अनंत रूप माझ्यासमोर उपस्थित आहेत. मी त्या सर्वांना जनतेच्या हृदयी वास करणाऱ्या जनार्दनाला वंदन करतो. आपण त्याचा स्वीकार करावा. आपल्या अंतर्यामी असलेल्या सर्वात्मक सर्वेश्वराची सेवा करण्याची सुवर्ण संधी आपण आम्हाला दिलीत. मी आपला आणि या मंदिराच्या विश्वस्तांचा अत्यंत ऋणी आहे.
आमच्या या बाळगोपाळांचा हा पहिलाच प्रयत्न आहे. त्यात उणीवा नसतील असं कसं म्हणू मी? पण जे काही आहे ते श्रद्धेनं आणि प्रेमानं आपल्या चरणी वाहिलं आहे. आपण ते मोठ्या मनानं गोड करून घ्यावं. उणं अधिक असलं तर मायेनं आमच्या या श्रीकृष्ण मेळ्याला सांभाळून घ्यावं. आप्पा बाजूला झाले आणि खादीचा पांढरा शुभ्र गणवेश केलेली मुलं ओळीनं पुढे आली. त्यांनी प्रथम श्री महाविष्णूला वंदन केलं. लगेच जनता जनार्दनाला नमन केलं. तबल्यानं ताल धरला, पेटीनं सूर धरला आणि ताल सुरांची साथ घेऊन मुलांचे कोमल मधुर स्वर वातावरणात निनादू लागले. श्री गजाननाचं स्तवन करू लागले. गजतुंड दिव्य शिव बाल असे हा ध्यानी, चित स्वरूप जगदीश गणेशा आम्हा तूच धनी, विघ्न नाशना आशीर्वचना भक्ता देसी झणी, द्वादश नामे ज्याची जपता विद्या मान जनी. गणेश जणू प्रसन्न झाला आणि त्यानं श्रोत्यांच्या करवी मान डोलावली, आशीर्वाद दिला. मग श्री शारदेला निमंत्रण दिलं. तिनंही मुलांच्या मस्तकी प्रेमानं आपला वरदहस्त ठेवला. आता आळवणी सुरू झाली श्रीकृष्णाची, कंस चाणूर मर्दन करणाऱ्या पूर्ण पुरुषाची. ज्या ज्यावेळी धर्माला ग्लानी येईल त्या त्यावेळी सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुष्ट दुर्जनांच्या संहारासाठी हे भगवंता तू पुन्हा पुन्हा जन्म घेणार आहेस याची आम्हाला खात्री आहे. गीतेतल्या तुझ्या वचनावर आमचा पूर्ण विश्वास आहे. म्हणून आम्ही गरजून सांगत आलो आहोत की जेव्हा जेव्हा गोरे राक्षस जनी माजतील, काळ्यांचा कैवारी कृष्ण हा तयासी दंडील, हिंदूंचा कैवारी कृष्ण हा तयांसी दंडील. पण हे सांगता सांगताच आमच्या मनात येते की मग तू अजून येत का नाहीस? देवाधिदेवा, देशातल्या निरपराध माणसांवर होणारे हे अनन्वित अत्याचार तुला दिसत का नसतील? गुलामगिरीच्या भयंकर जोखडाखाली कासावीस होणाऱ्या हिंदवासियांचा आर्त टाहो तुझ्या कानी येत का नसेल? आईची विपन्न अवस्था तुझ्या करुण हृदयाला कळत का नसेल?
तू जर सर्वज्ञ सर्वव्यापी, मग सारं जाणूनही अजून येत का नाहीस? आपल्या ब्रिदाला जागत का नाहीस? सर्व शक्तिमान असूनही शिणलास की काय? युगायुगाचे ठाई जन्मता क्षीण तुम्हा आला, म्हणून रमेशा विश्रांतीस्तव गाढ झोपी गेला. असे परमेश्वराला एकामागून एक प्रश्न विचारले जात होते आणि त्याची समर्पक उत्तरही दिली जात होती. देव सांगत होते की अवतार धारण केला आहे तो तुमच्यातच आहे. तुम्ही एकजुटीनं, निग्रहानं आणि चिकाटीनं प्रयत्न करा, मग हे गुलामगिरीचं जू क्षणात तुटून पडेल. श्रोतृवृंद तल्लीन होऊन गेला. गीतांच्या गोडव्याबरोबरच मंडळी काव्याच्या अर्थात ही रंगली. स्वतःलाही नकळत विचार करू लागली. देशबांधवांच्या दुःखानं तळमळणाऱ्या कवीचं करुण काव्य त्यांच्या मनाला जाऊन भिडलं. देशासाठी सर्वस्वाचं समर्पण करणाऱ्या देशभक्तांचं चरित्र जीवनाचा वेगळाच अर्थ सांगून गेलं, कर्तव्याची जाण देऊन गेलं. श्रीकृष्णाच्या समर्थ शिकवणुकीचं दर्शन घडलं. धर्म हा जीवनाला घडविणारा आहे, त्याच्याशी एकरूप होणार आहे. समाजाच्या आणि राष्ट्राच्या जीवनाची उंची वाढवण्याची शक्ती धर्माच्याच अंगी आहे. असं एक धर्माचं आगळं पण यथार्थ रूप श्रोत्यांच्या पुढे उभं राहिलं. सुदर्शनधारी श्रीकृष्णाचं क्षात्र तेजानं लखलखणारं आणि आत्मसाक्षात्कारी जीवनमुक्तावस्था प्राप्त झालेल्या गीता सांगणाऱ्या भगवंताचं परमशांत आणि परमप्रसन्न व्यक्तिमत्व श्री महाविष्णूच्या मंदिरात त्या रात्री प्रत्यक्षच अनुभवाला आलं. साकार सगुण झालं. त्याचं दर्शन घेता घेता माणसं त्यात रंगून गेली. मेळ्याचा कार्यक्रम संपला तरी क्षण दोन क्षण तशीच तटस्थ बसून राहिली. भानावर आली तेव्हा आनंदानं मुलांचं कौतुक करू लागली. कार्यक्रम छान बसवलाय हो आप्पानं, नाना कौतुकानं म्हणाले. आणि गावची मुले देखील गुणी हो, धीटपणानं कशी ठेक्यात गाणी म्हणत होती. अण्णांनी त्यांना साथ दिली. नाना आणि अण्णाच नव्हे, सगळी माणसं मेळ्याचं कौतुक करीत होती. आप्पांना शाबासकी द्यावी म्हणून त्यांना शोधित होती, पण आप्पांना सवड होती कुठे आपली स्तुती ऐकायला. ते दंग झाले होते आपल्या थकल्या भागल्या मुलांच्या तैनातीत. हातात गरम दुधाचे पेले घेऊन आईच्या मायेनं मुलांना देत होते. अहो अप्पा, अप्पा, अहो अप्पा.
आलो हो, आलो हो, या आमच्या बाबूला जरा हळदीचे दूध देतो आणि येतो, घसा बसलाय त्याचा, आप्पा आतूनच म्हणाले. पण आप्पा बाहेर येईपर्यंत त्या गृहस्थांना धीर नव्हता. ते आता मुलांच्या कोंडाळ्यात येऊन उभे राहिले. त्यांनी आप्पांची पाठ थोपटली, म्हणाले, छान छान हो, तुमच्या कर्तृत्वाने पावशीचे नाव गाजणार हो. आज सांगतो, वाटले तर लिहून ठेवा माझं भविष्य. वा वा वा, संतोष झाला, अभिमान वाटला. त्यांच्या मनातला प्रेमभाव आणि वत्सलता आप्पांना जाणवली. त्यांचंही मन भरून आलं. आपले आजोबाच त्यांच्या मुखानं आपलं कौतुक करतायत असा त्यांना क्षणभर भास झाला. ते चटकन पुढे झाले, वाकून त्यांची पायधूळ घेऊन म्हणाले, आपल्यासारख्यांचे आशीर्वाद हेच आमचं बळ आहे आजोबा. आप्पा, खरे बळ आहे ते समोरचे गाभाऱ्यातले. दैवी कृपा झाली की हे सर्व आपोआप घडते. पण मी तुम्हाला विचारायला आलो होतो की तुम्ही आमच्या गुळ्याला केव्हा येता? आप्पानं जरा विचार करून उत्तर दिलं, गणपती उत्सवात येऊ, तोपर्यंत एखाद दुसरं नाटकही बसेल. छान छान, मग नाटकाचा पहिला प्रयोग आमच्याकडे करायचा ठरलं? आप्पा हसून म्हणाले, अजून नाटक लिहितोय मी, ते बसेल तेव्हा कळवीन आपल्याला. ही बोलणी होईपर्यंत तिथे अनेक मंडळी जमली. ती सर्व एक मुखानं मेळ्याची भलावणी करीत होती. पण ती ऐकायला आप्पा तिथे थांबले नाहीत. मुलांना घरोघरी पोहोचवण्याची व्यवस्था करण्यासाठी ते बाहेर पडले. आप्पांनी घेतलेल्या श्रमाचं चीज झालं. श्रीकृष्ण मेळा लोकप्रिय झाला. त्याबरोबरच राजा छत्रसालाच्या जीवनावर आप्पांनी लिहिलेलं स्वातंत्र्योदय हे नाटकही पावसच्या नाट्यप्रेमी रसिक मंडळींना आवडलं. त्यांच्यातल्या वीररसानं तरुणांचं रक्त वीरश्रीनं सळसळू लागलं. पौरुषत्व जागं झालं. आप्पांनी लोकांची अभ्यासवृत्ती वाढावी, त्यांना निरनिराळ्या विषयाची गोडी लागावी म्हणून वाचनालय सुरू केलं. तसंच प्रौढ आणि धार्मिक वृत्तीच्या लोकांसाठी ते प्रवचन करू लागले. कथेच्या माध्यमातून त्यांनी लोकांच्या बुरसटलेल्या रूढीग्रस्त कल्पनांचा फोलपणा त्यांच्या लक्षात आणून दिला. त्यांच्या हृदयाची विवेक शक्ती जागृत केली. आणि हे सारं केलं ते कुणाचंही मन न दुखवता मोठ्या खुबीनं केलं. या पंचवीशीतल्या तरुणानं पावसकरांच्या धार्मिक आणि सामाजिक जीवनाला आपल्या कर्तृत्वानं आणि प्रेमानं एक वेगळं कल्याणकारी वळण दिलं.
दिवसभराच्या या बाह्य घडामोडींबरोबरच आप्पाच्या आंतरिक जीवनातही क्रांती घडत होती. सद्गुरू बाबांनी दिलेलं अनमोल लेणं ते जीवाभावानं वापरीत होते. त्याचा दैवी साज आपल्या मनबुद्धीवर चढवीत होते. त्यामुळे त्यांना महाराजांच्या शब्दाची प्रचिती येऊ लागली. पार्थिव दृष्टीला न दिसणारी अलौकिक आनंदाची फुलं हृदयाच्या अंगणात फुलू लागली आणि त्यांच्या मंदमधुर सुगंधानं आप्पांचं अवघं जीवन प्रसादमय होऊन गेलं, मंगलमय होऊन गेलं. या ठिकाणी हे सहावं प्रकरण पूर्ण होत आहे. उद्याच्या आपल्या वाचन भागामध्ये आपण सातव्या प्रकरणाला सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.